बदलतील की पवार साहेब चित्र.
नाही, पवार शेतकऱ्यासाठी चांगला आहे हो. तर शरद पवाराची.
राष्ट्रवादी कुणाची म्हणायची? खरी राष्ट्रवादी कुणाची?
शरद पवारची.
शरद पवार सारखा माणूसच नाही, त्यामुळे शरद पवार 100% यावेळी बदल करेल.
उमेदवार का हो नाही पवार साहेब?
लोक म्हणते दगड दिला तर दगडाला निवडून देऊ.
राम मंदिर बांधलंय की, मंदिर बांधलंय देवासाठी केलंय, पण ही जिवंत आहे ते ह्यांच्यासाठी काय?
कशाचा मोदीनं गॅस दिला 100 रुपयेवर, आता 1100 रुपयेवर. कसा मोदी बरा वाटतो या?
आता शरद पवार तूप लावले बघा, पहिले त्या लावतं पण आता तूप लावले बघा. आता एक नंबरचं तूप लावणार आहे, पहिलवान कसा उभा करतोय बघा.
सगळ्याला मरोस्तोर का नाही, सगळ्याला बुका लावणारा शरद पवार आहे. त्याच्यासारखा त्याला काही जगात नाही.
नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपलं सर्वांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूजमध्ये. महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं जे काय वातावरण आहे ते आता सुरू झालेलं आहे आणि सगळ्यात इंटरेस्टिंग मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. माढ्यामधला जो काही तिढा आहे तो अजूनसुद्धा सुटल्याचं नाव काढत नाही. खरं तर मोहिते पाटील हे जे आहे ते नाराज आहेत, त्यांच्या नाराजीचे स्वर माध्यमामधून पुढे आलेले आहेत आणि भाजप पक्षश्रेष्ठी मात्र आता रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीवर ठाम आहेत. अशा वेळी खरं तर आता महादेव जानकर हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवतील अशा पद्धतीचं चित्र जवळजवळ फायनल होत आलेलं असताना परतसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी महादेव जानकर यांना महायुतीमध्ये ठेवत एक दुसरा डाव जो आहे तो टाकलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार हा प्रश्न तर आहेच, मात्र महायुतीमधला जो काही तिढा आहे तो जो वाढत चाललेला आहे. आणि असं असताना हे जरी सगळं वरच्या पातळीचं राजकारण होत असलं तरी सर्वसामान्य लोक मतदान करणार आहेत. लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे मतदार. मतदाराच्या मनात काय चाललं आहे हे आपण सातत्यानं या निमित्तानं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार. करकमकरच कसं चाललंय राजकारण?
करकमकर. बरं आहे म्हणा.
बरं, काय काय बरं चाललंय?
काय चालायचं हो, राजकारण हे राजकारणच आहे.
बरं, काय वय तुमचं काय आता?
वय माझं 55 आहे.
55 आहे, म्हणजे 30 वर्षाचं राजकारण तुम्ही डोळ्यानं बघितलंय.
हो.
30 वर्षाचं राजकारण, आता ह्या 10 वर्षाचं राजकारण, काय फरक वाटतोय का?
काय सगळं हिकलं तिकडं तिकडलं, ह्यात ह्यातलं त्यात, त्यातलं ह्यात गेलं, काय फरक वाटायचा?
त्यातलं ह्यात, ह्यातलं त्यात. 2024ला कुणाची सत्ता येईल वाटतंय तुम्हाला? मोदीची येईल का पवार साहेब काय बदलतील चित्र?
बदलतील की पवार साहेब चित्र.
पवार साहेब बदलतील. पवार साहेबांकडे कसं बदलतील? शिवसेना त्यांच्याकडे आहे, अजित दादा फुटून गेले तर.
2-3 इथून करून पुन्हा ती सत्ता मिळवतील शरद पवार.
सत्ता मिळवतील महाराष्ट्रात?
मिळवतील महाराष्ट्रात.
लोकसभेला का विधानसभेला?
दोन्ही बाजूला मिळवतील.
दोन्हीला पण मिळवतील.
मिळवतील.
बर, होय, वाटतंय का पवार साहेब सत्ता मिळवतील?
होय होय.
कसं मिळवतील? इकडे भाजप 400 पार म्हणतोय.
असू द्या, पवार चांगला माणूस आहे.
चांगला आहे. मोदी शहा तर नाव ठेवून गेली महाराष्ट्रात येऊन पवार.
नाही नाही, पवार शेतकऱ्यासाठी चांगला आहे हो.
काय काम केले शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी?
काय शेतीला अनुदान दिलं, पीक म्हणजे फळबागाला हे ते.
बर.
आता ह्यांचं काय शेतकऱ्याला कुठलीच हे नाही.
शेतकऱ्यासाठी सगळं कोंडीच आहे.
काय करता तुम्ही? काय शेती करताय.
शेतीच करतोय मी. यंदा उसालाच रेट चांगला आला तेवढा.
उसाला रेट चांगला आला.
आणि
दुसरा कशाला? द्राक्षीला पण आहे.
हा, द्राक्षाला यंदा झाला 5 वर्षात.
5 वर्षात आला. भाजप का मतदान करू नये भाजपला तुम्ही?
आता पहिल्यापासून आपण राष्ट्रवादीमध्येच असल्यामुळे.
राष्ट्रवादी प्रेमी. मग आता अजित प्रेमी का शरद पवार प्रेमी?
शरद पवार.
राष्ट्रवादी कोणाची म्हणायची?
शरद पवार.
ते न्यायालयानं तर अजित पवार म्हणून सांगितलं.
किती जर न्यायालय दिलं तर शरद पवारच.
होय.
जुना माणूस.
होय. असं खरं राष्ट्रवादी
खरी राष्ट्रवादी शरद पवार.
हा, शरद पवार.
शरद पवार आहे खरं राष्ट्रवादी. बर. होय हो काका, खरी राष्ट्रवादी कोणाची?
शरद पवारची.
ती न्यायालयानं निवडणूक आयोगानं अजित पवारची म्हणून सांगितली की.
तो एक गोलमाल गेम आहे राजकीय राजकारण करणारे एक मोठी लटती गोलमाल गेम म्हणायचं त्याला, आपल्या डोक्याच्या बाहेरची.
भाजप कसं वाटतंय?
का नसतीच सध्या खेळ आहे.
हा,
आता सध्या काय काय सांगू शकत नाही.
काय सांगू शकत नाही.
सध्या वातावरण संमिश्र पद्धतीचे झाले.
संमिश्र आहे वातावरण.
हा, संमिश्र आहे की.
बर.
भाजपमध्ये कसं आहे माहिती आहे का, सध्या शरद पवार म्हणजे शेतकऱ्यांचे दैवत.
बर.
शरद पवार सारखा माणूसच नाही, त्यामुळे शरद पवार 100% यावेळी बदल करेल.
बरं, तुमच्या माढा लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर आता रणजितसिंह निंबाळकरांना परत एकदा उमेदवारी दिली आहे. तुम्हाला वाटतंय का निंबाळकर निवडून येतील?
येतील की, शरद पवारचा हात आहे म्हटल्यानंतर पाठीमागं.
निंबाळकरांच्या पाठीमाग नाही शरद पवारचा हात.
मग कोणाच्या
निंबाळकर भाजपचे उमेदवार आहेत. शरद पवारला उमेदवार सापडत नाही अजून.
जानकर होते की केलेत ना.
जानकर गेले परत महायुतीत.
मग आता शरद पवार करेल की उमेदवार उभा, आहे की नाही?
कोण उमेदवार असावा शरद पवारचा?
आता काय शरद पवारचं आता सध्या चालू आहे त्यांचं, काय करेल ते.
होय, उमेदवार का हो नाही पवार साहेब?
लोक म्हणते दगड दिला तर दगडाला निवडून देऊ.
शरद पवार
दगड जरी दिला तर दगडाला सुद्धा देऊ म्हणते. तर काय लोक म्हणते.
मोहिते पाटलं त्यांनी जावं का शरद पवारांकडे, कसं वाटतंय?
आता कसं आहे, प्रत्येकाचा स्वतःचा निर्णय आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
कसं आहे आता, त्यांना उमेदवारी दिली नाही त्याच्यामुळं ते इकडे तिकडे जाणारच की हो.
बर.
सत्ता त्यांची, जिल्हा त्यांचा, पहिला सुरुवातीपासून त्यांचं राजकारण आहे.
मोहिते पाटील डिरिंग करतील का?
हो, करतील.
करतील.
करतील का तर मोठी योजना त्यांनीच म्हणजे हे आणली ना, संकल्पना त्यांचीच आहे मोठी योजना.
भीमा कृष्णा
संकल्पना त्यांचीच आहे.
त्यांची संकल्पना त्यांनी जायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
हा, बरोबर आहे.
बर, चला तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण या निमित्तानं घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. गाव तसं मोठं आहे, जवळजवळ 17 ते 18 हजार लोकसंख्या असलेलं किंवा मतदार असलेलं हे गाव आहे आणि या गावचा नक्की कल काय हे जाणून घेण्याचा मी या निमित्तानं प्रयत्न करणार आहे. नमस्कार, इकडे या थोडं, एसटी जाऊ द्या. काय नाव? थोडी इकडे या, थोडी इकडे या.
भारत शिंदे.
शेती का?
शेती मजूर. मजूर हो, शेती नाही.
मजूर आहे काय? बर, सरकार कोणतं बरं वाटतंय?
सरकार काय सगळे सारखे जायचे.
हा.
सरकार काय सगळं ते त्यांच्या त्यांच्या स्वार्थासाठी चाललंय प्रत्येकाचं.
बर.
जनतेचं काय?
ही सगळी म्हणते ते आम्ही जनतेसाठीच काम करतोय.
कोण करतंय जनतेसाठी सांगा की?
भाजप करतंय का राष्ट्रवादी करते?
भाजपचं तर सोडूनच द्या, भाजपचा काय विषयच नाही. भाजप काहीच करत शकत नाही. भाजपनं काय केलं?
पैसे द्यायला लागले की 6-6 हजार.
200 कोणाला? शेतकऱ्याला देत आहे, मजुराला गरिबाला काय?
हा. तुम्हाला काहीच देत नाही.
2 रुपये किलो जर राशन फुकाट देतं, एक 2 किलो कसं देणं महिनाभर काय खायचं? 2 किलो तांदूळ, 2 किलो गहू, काय खायचं जनतेने सांगा की?
भाजप राम मंदिर बांधलं की.
राम मंदिर बांधलंय की, मंदिर बांधलंय देवासाठी केलंय, पण ही जिवंत आहे ते ह्यांच्यासाठी काय?
देवाचं बांधलं. जनताचे काय?
हम्म, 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 बर.
जे काय जिवंत आहे ह्यांच्यासाठी काय भाजपचं सांगा की?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. होय, काय म्हणताय, मंदिर बांधलं की?
अहो, मंदिर बांधलेलं गोष्ट खरी आहे,
मंदिर बांधलंय, बांधू द्या की, चांगलं आहे.
हा हा.
लय चांगलं आहे. पण ह्या बाकीच्यासाठी कुठलं मंदिर बांधले सांगा? हे काम जी करते ती लोक हे.
बर बर बर.
आता तुम्ही एक सर्व्हिसला आहे, तुम्हाला भरपूर पगार येते.
बरोबर.
ह्या मंजुरीनं काय करायचं? रोजच्या मंजुरीनं काय करायचं काय?
हम्म, हम्म.
अहो, जे ते जे ते जे बघायला लागली ते ह्या लोकांनी काय करायचं? हे कामदार भरपूर आहे ती, अशी गरीब सरीब लय आहे ती.
हम्म. हम्म.
काय तुम्ही ते हजारान 2000 500 रुपये कोणाला दिलं दिलं ना ना दिलं दिलं
शेतकऱ्याला दिले दिले की
हम्म.
काय
हम्म.
शेतकऱ्याला चालू आहे.
2000 भागतंय का?
काय बघतंय?
काय आता ते शेतकऱ्याला विचारावं लागेल, त्यांचं भागतंय का आणि कमी पडतंय
हा?
होय.
त्यांना. काय
मोदी सरकारनं शेतकऱ्याला जे काही पैसे दिले त्यांना भागतंय का शेतकऱ्यांना?
त्यांना अजिबात काहीच भागत नाही.
हम्म.
कसं आहे, खासदार हा जवळचा किंवा स्थानिक लेवलचा पाहिजे.
हम्म.
ते फलटणचा रणजित नाईक निंबाळकर कुठला, ह्याच्या अगोदर बी खासदार झाले, पण कुठल्याच खासदाराने ह्या गावाला भेट दिलेली नाही.
हम्म, हम्म. तुमच्या करकंब गावात आलं नाही.
नाही,
इलेक्शन पुरतं येतात
बर.
पुन्हा म्हणते ते आम्हाला करकंब गावच माहीत नाही.
एकदा का 5 वर्ष, 5 वर्षांनी नंतर परत मागं एकदम म्हणजे लोक म्हणत होते खासदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, तशातला प्रकार आहे हा.
आता 2024 ला भाजपचा खासदार निवडून येतो का राष्ट्रवादीचा?
कसं आहे, सध्या काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये असे प्रबळ दावेदार राहिलं नाही, पण भाजप हे कसं आहे, भाजप सध्या भाजप आघाडीवर जरी असलं तर बऱ्याच लोकांना भाजपविषयी घृणा आहे, म्हणजे तिरस्कार आहे.
बरोबर. हम्म, हम्म. बर, कायसाठी तिरस्कार आहे?
काय लोकांना पैसे मिळतात, काय लोकांना म्हणजे खात्यावर जमा होत नाहीत.
बर.
रेशनची हालत म्हणजे तशीच आहे, रेशन मिळत नाही प्रत्येकाला.
हम्म.
त्यामुळे तुम्ही भाजप नाराज आहे. काका कुठला आहे तुम्ही? इकडे या.
बोला.
ही चप्पल कधीची कर आवाज काढते काढा बरं जरा, या बरोबर पुढे चालत वाजून दाखवा ही चालत.
चप्पल होय.
जरा कमी आहे पण आवाज पहिल्यापेक्षा.
हा.
ही कोण वापरत नाही अजून, आता तुम्ही बरी वापरताय.
काय हो? चालत पहिल्यापासून माझ्या पायात आहे.
कोणाकडून बनवली?
पिंपळनेरला बनवली आहे.
पहिल्यापासून अशीच अशीच बनवताय?
हा, असाच बनवतो 10 वर्षाचं वय असताना.
10 वर्ष वया बसल्यापासून वापरताय.
हा हा हा.
आता उचलाही नाही पोरांना एवढी.
आता आता काय चालतंय या पोरवासनी कागदाच्या उचलला ना त्या.
आहे नाही कागदाच्या उचल नाही त्या.
हा, या कातड्याच्या का उचलायच्या?
तुमचं खाणं पिणं होतं तसलं, तसलंच आहे.
अजून बी तसंच आहे. हं.
हे राजकारणाचं सगळं कसं बदललंय? तुमच्या काळात होतं का असं?
काय बघ, असलं नव्हतं आमच्या काळात.
आता कसं चाललंय?
आता सगळं चोराचा बाजार चाललाय.
चोराचा बाजार चाललाय.
हा,
टीव्ही बी बघत असेल, बातम्या बघताय?
बघतोय की ऐकतोय की काय बातम्यात सगळं चोराचाच बाजार आहे का आहे.
काय चाललंय बातम्यात? चोराचा बाजार आहे.
हा, ह्यानं इकडं पळायचं, त्यानं तिकडं पळायचं.
बा हम्म हम्म हम्म
हो, त्यानं तिकडे घर भरायचं, ह्यानं इकडे घर भरायचं. जनतेचं का आहे?
हम्म
जनतेचं नुसतं पैसा लुटून नेते ते आपलं.
पैसा लुटून येते ती.
हा, इकडं खाती काढा, तिकडं खाती काढा. काय आहे त्या खात्यावर?
हम्म हम्म
माते तीन वाटेची.
खात्यावर पैसे येत नाहीत.
काय आहे?
शेती किती आहे तुम्हाला?
5 एकर.
5 एकर.
हा, काय आहे त्याचं तर चोरा बाजार नाही का, ज्याला गावलं त्यालाच पावलं.
मोदीचे पैसे येते का? बर बर बरं, ही तुम्हाला भाजप पक्ष कसा वाटतोय?
हा,
मोदी?
कशाचा मोदीनं गॅस दिला 100 रुपयेवर, आता 1100 रुपयेवर.
हा बर बर.
कसा मोदी बरा वाटतो या? हा, काय करावं राम मंदिराला त्या?
राम मंदिर बांधलं की का हो?
हा,
लय दिवसापासून काँग्रेस बांधू शकलं नव्हतं.
काय काँग्रेसचं बी राम मंदिर नाही आणि ते मोदीचं बी राम मंदिर नाही.
कुणाच आहे मग?
जनतेचं.
जनतेचं राम मंदिर आहे,
हा, जनतेने पैसा दिला, ह्यांच्या बापाच्या घर चाललं काय पैसे ह्यांनी?
मंदिर बांधायला.
आणि मग
बरोबर आहे. शेतकऱ्याची कशी अवस्था आहे?
शेतकऱ्याची निकी अवस्था भारी.
भारी.
मग
कसली भारी?
आता काय बोलायचं काम आहे? बागेचं नुकसान आलं, भरपाई येते या, ज्वारीची भरपाई येते या, सगळी भरपाई येते, कुणाला येते कुणाला नाही येत.
बर.
हां,
तुमचा खासदार कोण आहे माहित होतं का?
काय नाही आपल्याला, आपण त्या भानगडीतच नसतो. या खासदाराला बी नमस्कार करणार, सरपंचाला गावातल्या नमस्कार करायचा नाही.
भानगडीतच नाही. शरद पवार माहित आहे का?
आहे ते की त्यांचं भारी काम होतं करकंबावर, पण त्यांनी हारलेलं नाही ते करकंबातला.
त्यांचं कसं काम वाटतंय?
हां,
आता 2024 ला लोक मोदीला निवडून देतील का शरद पवारला?
आता ती काय सांगता येत ना बघा, तुम्ही इकडं पळताय, त्यांनी तिकडं पळते, ते सगळे पळापळी सगळं आहे. कोणीकडे बी इकडं येतोय खासदार का तिकडं पळतोय, तिकडं आमदार येतो का इकडं पळतोय, कसं म्हणायचं काय?
त्यांचा मेळ नाही,
ह्यांचा मेळ नाही, जनतेचा कसा मेळ लागायचा?
जनतेचा मेळ नाही. होय काका नमस्कार. नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
बाजार आमटी कसं राजकारणात कसं चाललंय?
बघू आता काय
हा राजकारण सांगाय की.
बोल बोल बोला की.
चार शब्द बोला, काय चाललंय
आबा बोलल्याशिवाय कसं आहे तुमच्यासारख्या माणसाने?
नाही.
हा,
सांगा, ते कसं चाललंय सांगा तुमचं.
तिकडे दाताकडे दाताकडे
कसं चाललंय तेवढं सांगा.
अहो टीव्हीला दिसतंय आबा ते.
बरं, जे चाललंय ते पटतंय का ते सांगा.
नाही ना.
जे राजकारण चाललंय ते पटतंय का तुम्हाला?
आता हाय ठीकच आहे, काय झालं?
ठीक काय राजकारण आहे.
राजकारण हाय, काय झालं?
बरं, मग भाजप बरं आहे का राष्ट्रवादीच बरं आहे?
आता काय
काय तर अनुभव असेल तुम्हाला.
आहे मला काय बोलून काय झालं?
मग आधी पेट्रोल पेट्रोल कसं होतं ह्याच्यात? डिझेल आहे का पेट्रोल आहे?
पेट्रोल आहे.
पेट्रोल आहे. कधी घेतली गाडी?
7 वर्ष झाले.
आधी कसं होतं पेट्रोल, आता कसं आहे पेट्रोल हे तर सांगताल का नाही?
अहो मग कवा ह्याच्या काळात ट्रॅक्टर घेतला तेव्हा आम्ही 7 रुपये होते.
7 रुपये होतं 35 वर्षापूर्वी.
35 वर्षापूर्वी.
आणि आता
आता बा 100 रुपये झाले.
पेट्रोल झाले, डिझेल झाले.
डिझेल डिझेल.
बर
मग पेट्रोल काय 10 रुपयानं वाढलं पुन्हा ह्याच्यापेक्षा.
बरं, ही मोदीजी काय शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये द्यायला लागले, ते कसं वाटतं तुम्हाला?
मग ह्याचं काहीतरी ती करेलच की.
हा,
हां, ह्याची वसुली काहीतरी करणारच आहे की ती.
आपलंच घेते ना, आपलंच घेते ना, आपल्याला मार्केट घेते.
हां मग
वसुली करतील ते राम मंदिरामुळे मतदान करतील हे लोक?
काय आहे का?
आपण म्हणून काय पोट भरलंय.
नाही नाही नाही, त्याचं काय नाही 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 द्या तिकडे.
नाही ते करणार. हा, हे बाबा पटापटा बोल म्हणते.
हा, बोला.
कसं चाललंय राजकारणाचं?
राजकारणात बघा माढ्यात करा. आता शरद पवार तूप लावले बघा. पहिले त्या लावतं पण आता तूप लावले बघा. आता एक नंबरचं तूप लावणार आहे. पहिलवान कसा उभा करतोय बघा. अजून केलं नाही तर पहिलवान फिक्स पाळल्याशिवाय सोडणार नाही शरद पवार.
वस्तादाला पहिलवान गावाना तुमच्या लढायला.
गाव तेच लिहायचं पहिलवान आडू माडू कडे पडून राहायचं.
इकडे निंबाळकर महिना झाला उमेदवार जाहीर होऊन.
सड आता निंबाळकरला म्हणा साताराच घाट तिकडं, साताराच घाट म्हणा, कुठे घाट नको होतं.
तुमचं तर आमदार निंबाळकरच्या माग आहे बबन दादा.
हाय हाय, आता चोराच्या मागे चोर लागले तर म्हणजे आता प्रश्न येत नाही. ही मोठं चोर भाडे ह्यांचाच करमाळा माढा दुष्काळ आहे आणि पंढरपूर तालुका आहे, सुका आहे काय? हाय का प्यायला पाणी नाही?
बर बर, निंबाळकर काय आलं नाही का गावात?
हाय बोला घ्या. कशाला ते उद्घाटन गेला, रस्ता बी नाही तर केला काँक्रीट मध्ये, कशाला आला निंबाळकर येऊ नको पुन्हा.
भाजप कसं वाटतंय तुम्हाला?
भाजप नको, नरेंद्र मोदी मोठा चोर भाडे आहे राव.
चोरबाड्या
हो, या भाषेला आम्ही काँग्रेसमध्ये मोदीला भेटते ती CID काय सोडतंय तसलं मागं मागं कसं सोडतंय मागं लगेच.
सगळं जग घाबरतंय मोदीला. हा बर,
हा, मोठा चोर आहे राव. देवेंद्र फडणवीस एक नंबरचा चमचा, कधी मरेल लोक वाट बघते त्याची.
फडणवीस मुरली वाट बघते ती का हो?
हा, वाट बघते राव.
काय एवढं वाईट केलं त्यांनी?
एकनाथ शिंदेला फोडलं, अजित पवारला फोडलं. अजित पवार या गाठीला लपवा ठेवले ना, 5,000 कोटीचा घोटाळा तर जातोय. हा आमच्यासारख्या 1 रुपयाचा घोटाळा केला म्हणजे चोर आहे मोठा.
म्हणजे तुम्हाला 2024 ला भाजपला वाटतंय का शरद पवार?
शरद पवार येणार आमचा.
शरद पवार. होय. नमस्कार नमस्कार.
बोला की.
कसं आहे राजकारणाचं?
काय सगळे वाटोळ होत चाललंय राजकारणात.
वाटुळ काय झालं वाटुळ?
हा काय झालं आता काय हे पक्षाला मला वाटतं इतिहासात नोंद पहिल्यांदा झाली.
कसली
सगळं पक्ष सत्तेत जायचं, विरोधात कोण राहिलं नाही. हा म्हणून इतिहासात नोंद करा पाहिजे.
विरोधकच राहील नाही. जनता तर आहे का नाही विरोधात?
हा कसं जनतेचं काय कळत नाही.
जनता
आज इकडं रे उद्या तिकडं आहे.
काय 2024 ला येईल काय मोदी सरकार?
नाही, मोदी सरकार येईल म्हणा, पण पाणी मोदी सरकारच कमी झालंय.
पाणी कमी झालंय?
हां.
कस काय?
वजन कमी झाले, पहिल्यासारखं राहिलं नाही.
तुमच्या माढ्यात कमी झाले?
माढ्यात तर निवडून येणार नाही.
कोण येईल निवडून माढ्यात?
मोहिते पाटील उभं राहिले, निवडून येईल.
मोहिते पाटील. त्यांचं तर कुठं उभा राहायचं चाललंय, मग उभा राहायचं म्हणते ती.
नाही, पण त्यांच्या निंबाळकराच्या विरोधात निंबाळकर अजून पहिला नाही.
बघितला नाही?
हां.
बरं, मोदी सरकारची योजना कशा वाटतात तुम्हाला?
काय ना, सगळ्या फसवे आहेत.
फसव्या? काय फस वाटत?
हे 2000 खात्यावर टाकले, ते आपले GST काढून घेते आणि आपल्याला देते मागे.
बर, आणि मंदिर?
मंदिरानं काय हाताला काय काम मिळालं लोकांच्या? मंदिर म्हणून सगळं भागलं लोकांचं.
बर.
रोज नाराज आहे.
नाराज आहे तुमची सरकारवर?
नाराज आहे.
ठीक. तर नमस्कार.
नमस्ते.
काय चाललंय राजकारणाचं?
काय सांगा, 3-13 9-18 राजकारणाचं.
का, काय झालं?
कुणाचं कुणाला मिळ नाही आणि काय
मेळ नाही. कोण येईल 2024 ला?
कुणाचं कुणाला मिळ नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
कुठला पण?
सगळंच महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडीला उमेदवार गाव नाही तुमच्या माढ्यातनं?
माढ्यात उमेदवार आधीच फिक्स आहे आमचा मोहिते पाटील.
कुठं मोहिते पाटील? तवा मोहिते पाटील तिकडे फडणवीस जाऊन बसले तर.
मोहिते पाटील फिक्स आहे. नाही नाही, आज कळलं की
मोहिते पाटील जर लढलं नाही तर मग कोण उमेदवार?
देतील वरच्या वरिष्ठांना जी देईल ते आम्ही निवडून देईल.
बर. मी आता तुमच्या गावात फिरतोय, मोदी मोदी नाव कोण घेतो नाही, ते नाव
मोदीनं काय सगळ्याचं वाटोळ केलं आणि कुणाचं ठेवलंय नीट नाव घ्यायला.
फडणवीस
फडणवीसनं तर सगळं हे केलंय, पक्ष फोडला, ह्याचे आमदार त्याला नेले, त्याचे आमदार ह्याला नेले, मी येईल येईल म्हणून असलं सगळं केलं.
काय? बर. पुन्हा येईल?
हा.
आलं की परत?
काय आलं काय, पक्ष फोडून आलंय, स्वतः जीवावर कुठं आलंय?
स्वतःच्यावर नाही आलं.
स्वतः जीवावर आलंच नाही.
आता 2024 ला येतील की स्वतःच्यावर?
येत नाही.
कस काय?
येतच नाही.
भाजप येणार नाही म्हणताय?
भाजप येत नाही.
होय, भाजप येणार नाही म्हणते ती.
आता आम्ही बी रोजगारी करतोय. हो, रोजगारी करतोय. रोजगारीचा आम्हाला पैसे, आम्ही रोजगार काम बांधकामाचं पैसे सुद्धा आम्हाला मिळणार नाही. हो.
मिळालं नाही तर?
हा, मजुरी करतोय आम्ही, त्याचं पैसे बी भेटले नाही, भेटत नाही, काय नाही. हो.
तुम्हाला शरद पवारांचं काम बरं वाटतंय का मोदीच काम बरं वाटतंय?
हां. काय आता हो का, सगळी एकासारखी माळ्याची म्हणी जायची.
सगळ्या का माळच म्हणे?
हां, काय कुठलं कटलं गोरगरिबापर्यंत कटलं काय योजना नाही, काय नाही.
येत नाही त्याचं.
हा, घरकुलसाठी बी माझं का नाही मस्त कागदपत्र 4 वेळा दिली ती, पण मला घरकुल कुठलं भेटेना किंवा कुठलं काय नाही. हो.
काय भेटलं नाही तुम्हाला?
काय सुद्धा किम भेटली नाही कुठली, काय नाही, काय नाही बघा. हो, मग आता काय करायचं योगा मतापुरती तेवढी पाया पडत येते ती घरी. हो. हो.
परत
होतो, करतो काम, करतो काम, आणि कुठलं काय करत नाही ती, काय नाही ती बघा.
मतापुरत तेवढे येते.
हा हा.
मतापुरत तेवढे येते ती, अशा प्रतिक्रिया आहेत लोकांच्या.
नमस्कार. नमस्कार, काय नाव?
भीमा लोकरे.
मालपूर इथलंच गाव?
बारडे.
बाराडी म्हणजे हा करकंब माहितीतच आहे.
करका माहितीतच आहे.
खासदार कोण आहे माहिती तुम्हाला इथलं?
नाही कोण आपल्याला.
माहित नाही?
नाही.
5 वर्ष झाली निवडून येऊन खासदार, अजून माहित नाही?
नाही, पण आपल्या तिथे देहणे म्हणेच नाही कोण. आम्ही रानगटी माणूस आहे, मालक राहणार.
मतदान केलं का नाही गेल्या वेळेस?
केले की.
मतदान केलं असेल. बरं, आता ती मोदी सरकार बरं वाटतंय का शरद पवार बरं वाटतं?
काय मला त्यातलं कळायला हो?
तरी काय फरक?
रानातल्या माणसाला काय कळणं गरजेचं आपल्याला ते.
रानातलं चांगलं करायला.
आता हे गावातल्या माणसाला ते माहिती, रानामाळातल्या माणसाला काय कळणार आहे सांगा तुम्ही? आणि काय मी अंगठा बहादूर असल्यामुळे मला ते कळत बी नाही काय.
बरं, रानात कसं चाललंय?
रानात तरावट आहे, चांगलं आहे की रानात.
काय रानात?
काय लोक शरद पवारला करायचं म्हणते, काय म्हणते मोदी सरकार चांगलं आहे म्हणते ते. मग आता जनतेच्या मनावरला खेळ आहे.
तुम्हाला काय कोण बरं वाटतंय?
आता मला काय दोन्ही बरेच म्हणावं लागतील हो.
बर. मोदी सरकार पैसे देते यायला लागलं, पैसा पैसे द्यायला आली.
मोदी सरकार बी चांगलं आहे की मोदी सरकार बी. होय, पैसे वाटायला लागले, द्यायला लागले, चांगलं आहे.
पवार आज करत होता कधी?
नव्हतं केलं.
हा. होय, कोण बरं वाटतंय?
शरद पवार.
शरद पवार. मोदी पैसे द्यायला लागले म्हणते, तर शरद पवार काही पैसे दिला तुम्हाला?
दिलं होतं की माग.
काय दिलं होतं?
शेतीला लागणार काय ते पुरवत होती.
पुरवत होतं.
हां.
मग आता तुमचा इथला खासदार भाजपचा आहे की?
काय उपयोग नाही त्याचा.
उपयोग नाही? भाजपचा उपयोग नाही म्हणताय
नाही नाही, खासदाराचं बी नाही आणि भाजपचं बी.
का?
काहीच नाही, विकास नाही, काय नाही.
विकास नाही?
हम्म.
काय विकास केला खासदार तुमच्याकडे आले तर का नाही?
आलं तळ बघून गेलं नुसतं.
तळ बघून गेलं.
हां.
कशाला तळ बघितलं?
बघून तळे कसे आहेत पाणी.
फक्त तळ बघा.
हां.
नवीन काही योजना बिजना दिल्या का नाही?
काय सुद्धा नाही.
नाही तर दिल्या.
अहो
तिथं फक्त भाऊसाहेब बांबुरेचा विकास.
शेतकरी मालक समजा वैतागून गेलेला, खासदार काय मळ्यात येऊन करता काय?
भाऊसाहेब बांबुरेचा विकास केला फक्त त्यांनी.
पावसा सर आहे बारडीचं, त्यांचं तेवढं तिथं आमचं दोन वेळा.
बर.
डेअरीवर तेवढं येऊन गेलं.
बरं, आमच्या सरकार कोण विचारतो?
सामान्य लोकांकडे कोण येत नाही.
हा, मग
कोण नाही, कोण नाही.
मग ह्या वेळेस कोणाला द्यायचं मत म्हणून तर म्हणतोय
सामान्य लोक
धैर्यशील मोहिते पाटील.
मी.
आता ते आम्ही ठरवणार अजून.
तुतारी, तुतारी.
की तुतारी म्हणते की.
मग बरोबर आहे, बरे लोकांचं म्हणणं काय?
तुतारीला मतदान. तुतारीला उमेदवार मिळाना, माणूस मिळाना
अहो
मिळेल, मिळेल, मिळेल.
लढायला.
होय, मिळेना म्हणा, पण कार्य बघणार नाही मग.
आडका असला तरी बी निवडून येणार, कसला बी असू द्या.
हा.
तुम्ही खासदार जर आले इथं समजा, हे असे भाऊसाहेब बांबरे सारखे दगड फडके येतोय,
दगड उभा राहिला तरी येतोय निवडून.
दगड.
सरा मागा येऊ नका पुढं.
दगड जरी उभा केला तर शरद पवार तरी येणार.
हा, असं होतं, येणार की.
होय, दगड. शरद पवारने दगड उभा केला तर निवडून येईल म्हणते लोक.
बर.
खरंय काय?
खरं आहे.
कसं काय तवा?
हा?
कसं काय भाजपचा निंबाळकर आहे की उमेदवार?
सगळ्याला मरोस्तोर का नाही, सगळ्याला बुका लावणारा शरद पवार आहे.
बुका?
हा.
काय बुका? नाच सोडून गेला आणि 85 वर्षाचा काय बुका लावणार आहे तवा?
हा?
त्याच्यासारखा त्याला काही जगात नाही.
जगात नाही.
हा.
आता 2024 ला काय करतील मग मोदी?
बघू आता काय करतील ते.
तुमचं गाव हीच का?
हम्म.
किती आहे वय आता?
वय 82.
मग पवारांच्या वयात जाई तुम्ही.
हम्म.
आहे की नाही?
हम्म.
पवार करतील का काय जादू या निवडणुकीत?
जादू जादू म्हणजे न करता ती येईल.
येईल.
होय.
अहो, पवारांना उमेदवार मिळत नाही तर द्यायला माढ्यात.
होय, मिळत नाही.
खरंच मिळत नाही तर पवारावर जीव लय आहे ना लोकांचा पवारावर जीव आहे काय?
नाही, चांगला नेता आहे.
पवार साहेब चांगला नेता आहे.
हा, चांगला नेता आहे माणूस की गावात ये चालू खासदार दोनदा तळ्याची पाणी केली, पाणी सोडतो पाणी सोडतो, बबनदादा निवडून गेला. या 42 गावात काहीच फायदा नाही, सामान्य जनतेचं कुठलं काम झालं नाही. या तळ्यात पाणी आज गावात पाणी प्यायला नाही करकंबमध्ये.
सामान्य लोकांचे जर काम करायचे असेल तर भाजप बरं आहे का शरद पवारांची राष्ट्रवादी?
हा. तसा सामान्य जनतेचं काम करणार उद्धव ठाकरेच.
उद्धव ठाकरे.
हा, सामान्य
शिवसेना तर तिकडे एकनाथ शिंदेची आहे आता.
चोरांची शिवसेना काय करायची आहे? ज्याला खरी उद्धव ठाकरेंची शिवसेना, ज्याचा बाप चोरायचा, नेता चोरायचा.
खरी शिवसेना कोणाची मग? होय, खरी शिवसेना उद्धव ठाकरेची आहे.
हा.
हा.
खरी शिवसेना कोणाची? त्यांना माहितच नाही. खरी शिवसेना कशी न्यायालयानं सांगितले एकनाथ शिंदे म्हणून.
उद्धव ठाकरे. नाही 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 नाही, चोरून नेलं, चोरून.
कोणी चोरून नेलं?
एकनाथ शिंदेनं. उद्धव ठाकरे म्हणजे गाजलेला माणूस मुंबईमध्ये, आज मुंबई हलवत होते समजे.
उद्धव ठाकरे.
आणि मग असं का?
रानात बसलाय म्हणला सगळं माहित आहे राजकारणाचं, सांगायचं नव्हतं का ना मगाशी?
हा,
लय हुशार माणसं तुमच्या करकंबची. होय, रानातलाय म्हणले मला काही कळत नाही, सांगा येत नाही.
बापूला बापूला जमत नाही.
बापूच झालं की बोलणं, बापू बोललो हो.
हे भारत बोल.
मग नाव तर सांगा, नाव तर सांगा, जाऊ दे.
अनिल धोत्रे.
हा, आणि लोत्र इथलंच गाव आहे.
धोत्रे करकंबचं.
बरं, काय अपेक्षा आहे त्या राजकारणाकडून ही तर सांगा. नाव ठेवू नका कोणाला.
काय नाही बोले भारत, तू बोल. भारत बोलतोय.
नाही, काय नाही बाबा.
राज्यकर्त्यांकडून अपेक्षा काय आहे तुम्हाला?
नाही, राजकारणात आपण नसतोय जास्त.
नाही नाही, ही कुठं राजकारणात आहे तेव्हा?
राजकारणात नाही आपण.
तर शेतातली ती होय,
शेतकरी रे.
शेतात लोक बोलायला लागली. तर कोण बरं वाटतं सांगा? भाजपनं विकास तर केला का नाही सांगा?
बोल की.
आपल्याला बोलायचं जमत नाही, बोला.
आता कसं व्हायचं, विकास केला का नाही भाजपनं काय?
हा, काय कशाचं कसं आम्हाला कामच करावं लागतं की विकास केला तरी.
म्हणजे वर कुठलं जर सरकार आलं तर आपल्याला कामच करावं लागतंय,
कामच करावं लागतंय. हा, कोण जर आले तर कामच करावं लागतंय.
कामच करावं लागतं.
हम्म.
बरं, साधा एक प्रश्न, पवार साहेब बरं वाटतं का मोदी बरं वाटतं?
हम्म. पवार साहेब बरोबर.
कशासाठी?
महाराष्ट्रातला असा नेता नाही की मोठा कोण एवढा पवार साहेब.
ते अमित शाह आलतं मध्ये, त्यांनी पवार साहेबांना नाव ठेवली, म्हणजे 50 वर्ष वाटोळ केलं म्हणले पवार साहेबांनी.
नाही नाही, शेतकऱ्यांनी चांगलं केलंय सगळ्यांचं त्यांनी, पवार साहेबांनी.
शेतकऱ्यांना चांगलं केलंय, शेतकऱ्यांना चांगलं केलंय पवार साहेबांचं.
पवार साहेबांनी चांगलं केलंय.
अशा प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. किती झालं?
या ज्या काय प्रतिक्रिया आहेत त्या करकंब या गावामधून आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रातिनिधिक स्वरूपाच्या जरी प्रतिक्रिया असल्या तरी सुद्धा लोकांचा जो काय एकंदरीतच जनमताचा या कौल काय हे जाणून घेण्यासाठी या प्रतिक्रिया महत्त्वपूर्ण असणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, मराठी न्यूज, करकंब.